डोंबिवली मोठागाव परिसरात रिक्षाची आणि कारमध्ये धडक झाल्यानंतर अपघातानंतर कार चालकाने 70 वर्षीय रिक्षाचालक मुंजाजी शेळके यांना डांबून बेदम मारहाण केली. 2 लाख रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली. रात्री 3 वाजेपर्यंत रिक्षाचालकांची सुटका झाल्यानंतर रिक्षाचालकांनी घरी जाऊन आत्महत्या केलेली आहे. घटनेनंतर डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस ठाण्याच्या बाहेर नातेवाईकांनी, वंचित बहुजन आघाडी व भीमसैनिकांनी मोठ्या प्रमाणात ठिय्या आंदोलन केले. जोपर्यंत मुंजाजी शेळके यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, असं मत नातेवाईक आणि समाज बांधवांनी केलं आहे. या दरम्यान आता आकाश म्हात्रे या कार चालकावर गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. Bureau report, Dombivli fast.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
रात्री धमकीत घेतलं, पैसे आण, गाडी धरली नवऱ्याची. धमकीत घेतलं, गाडी पकडली, पैसे घेऊन ये म्हणले, 2 लाख रुपये आण म्हणले तर तुला तुझी गाडी सोडतो. धमकीत घेतलं. सकाळी 3 वाजता येईल. त्या माणसाने गाडी धरलेली, जिथं गाडी आहे का त्याच्या दारात त्या माणसाने त्याच्या गाडीत आहे का त्याने धमकीत घेतलं त्यांनी.
आता तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे आता गुन्हा दाखल करा याच्यावर.
किती वाजल्यापासून बसले तुम्ही इथे?
आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून येते. मी त्याची पत्नी. नाही, नाही भेटला. मी त्याची पत्नी आहे. 3 पोरी, 1 पोरग आहे, 4 लेकर आहेत. त्यांच्या जीवावर आमचं घर होतं सगळं. कमीनार माणूस गेल्यावर आम्ही करायचं काय? हे वाचताना बघा हात पाय मै.
दीपाली वाटुरे.
ते काय झालं होतं?
माझ्या वडिलांना धमकीत घातलं. माझ्या वडिलांनी येऊन फाशी घेतली घरामध्ये. आम्हाला त्यांनी कळवायचं होतं. आम्ही त्यांची गाडी भरून दिली असती, पैसे दिले असते त्यांना, आमच्या वडिलांना सोडा म्हणलं असतं. त्यांनी असं काही केलं नाही. त्यांच्या बंगल्यामध्ये गाडी ठेवली. सकाळी 3 वाजता वडील आले.
घटना अशी आहे की मोठागाव ठाकुर्ली येथे वारंवार अशा घटना घडत आहेत. काही काही वेळेला रिक्षा चालक तिकडे रिक्षा घेऊन गेला तर तिकडून येतानाचे प्रवासी जे आहेत ते येतानाच्या प्रवासी भरताना त्यांच्याकडून पैसे दिले नाही तर त्यांना मारहाण होते किंवा आवाजवी रक्कम मागितली जाते. तर त्या स्टँडवरती जर रिक्षा लावली नाही तरी मारहाण होते. तर त्याचाच एक भाग म्हणून काही दिवसांअगोदर असेच काही प्रकार झालेले आहेत. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विष्णुनगर पोलीस चौकीमध्ये आमच्या तक्रारी आहेत, लेखी तक्रारी आहेत की काही गावगुंड आहेत त्यांच्यावरती तुम्ही कारवाया करा. परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे, पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे काही घटना ह्या वाढत गेल्या. कालचाच एक प्रकार, एक खूप वाईट प्रकार झाला. मुंजादादा शेळके आमचे वयोवृद्ध 65 ते 70 वयाच्या मधले 70 गाठलेले वयोवृद्ध ते भाडं घेऊन गेले आणि भाडं घेऊन गेल्यानंतर एका फोर व्हीलरला त्यांची काहीतरी धडक लागली. धडक लागल्यानंतर असा प्रकार घडला की तो जो इसम होता ज्याच्या गाडीला धडक लागली त्यांनी त्याची रिक्षा जमा केली घराच्या इथे. तो कुठल्याही अधिकृतरित्या त्यांना अधिकार नसताना ही रिक्षा तिथे जमा केली आणि त्यांना पैसे आणून दे नाहीतर मग तुला जीवे मारतो अशा प्रकारची त्यांना धमकी दिली. त्याचंच बर्डन म्हणून आज मुंजा शेळके यांनी सकाळी पहाटे मला रिक्षाचे पैसे सोडवायला रिक्षाचे पैसे नाहीत म्हणून त्यांनी सकाळी फाशी लावून घेतलेली आहे. आणि हा प्रकार हा खूप घृणास्पद प्रकार असून याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आहे. आम्ही वेळोवेळी त्यांना सांगितलं होतं की अशा घटना घडत आहेत.
नंदुभाऊ, ठिय्या आंदोलनात येऊन बसलेला आहात, काय तुमची मागणी?
एक शेळके नावाचे आमचे एक गृहस्थ आहेत, रिक्षा चालवतात. काल रात्री त्यांना त्यांचा रिक्षा चालवताना एखाद्या गाडीला धक्का लागला, त्या गाडीला स्क्रॅच पडली. या कारणामुळे एका इसमाने त्यांना त्यांच्या घरी घेऊन जाऊन बेदम मारलं. सकाळी 5 वाजेपर्यंत इतकं मारलं आणि सांगितलं की जोपर्यंत तुम्ही ह्या पैसे आणून देत नाहीत तोपर्यंत तुमची गाडी सोडणार नाही आणि तुम्हाला अजून मारणार. त्या बिचारा इसम ते शेळके काका आमचे घाबरले, घरी आले, एवढे पैसे कुठनं देऊन या टेन्शनने त्यांनी त्या टेन्शनमध्ये ते एवढे घाबरून गेले आणि त्यांनी गळाला फास लावून आत्महत्या केली.
सदर व्यक्ती कोणत्या राजकीय क्षेत्रातली आहे का ज्याच्यामुळे अजून गुन्हा दाखल झाला नव्हता?
अजून ते काय समजलं नाही, पण हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्या दाखल व्हावा ही आमची मागणी आहे.
सासरे पुणे, वय 67 वर्ष, धंदा रिक्षाचालक, हे काल रात्री 9:30 वाजताच्या सुमारास मोठागाव या परिसरातून रोडवर जात असताना त्यांचा आकाश म्हात्रे नावाच्या कारचालकाबरोबर वाद झाला. कारचालकाला तिची रिक्षा टच झाल्यामुळे आकाश म्हात्रे याने त्यांची रिक्षामुळं 10,000 रुपयाचं नुकसान झालं असं सांगून त्यांना 10,000 रुपये मागितले. त्यावेळी त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी आकाश म्हात्रेंनी मुंजाजी शेळके यांची रिक्षा त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्यानंतर त्या त्रासातून, मानसिक त्रासातून मुंजाजी शेळके यांनी त्यांच्या घरी येऊन आत्महत्या केल्याचं, गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आरोप आहेत, असे तक्रार आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही रीतसर फिर्याद घेऊन गुन्हा नोंद करीत आहे आणि पुढील प्रक्रिया सुरू करत आहोत.
नाही, 302 मर्डरच दाखल झाले पाहिजे.
बरोबर बरोबर, 302 झाली पाहिजे.
मानसिक त्रास दिल्यामुळं, त्याला मानसिक त्रास दिल्यामुळं
ॲट्रॉसिटी ॲक्ट लावणार. ॲट्रॉसिटी.